नमस्कार. 11:30च्या बातमीपत्रात मी आशुतोष सावे आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. भारत आसियान परिषदेला उपस्थित राहण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी लाओसला रवाना. जम्मू काश्मीरमधल्या परिस्थितीविषयी चर्चा करण्यासाठी सर्वपक्षीय शिष्टमंडळाची आज पुन्हा बैठक. मुंबईतल्या 26/11च्या दहशतवादी हल्ल्याला पाठबळ देणाऱ्यांचा चेहरा उघड होणं आवश्यक असल्याची अमेरिकेची भूमिका. थेट वस्तू आणि सेवा कराचे दर कमी होण्याची शक्यता केंद्रीय वित्तमंत्र्यांकडून व्यक्त. मुगासाठीच्या हमीभावात 425 रुपयांची वाढ, ऑक्टोबरऐवजी 1 सप्टेंबरपासूनच हमीभाव देण्याचा केंद्र सरकारचा निर्णय. शेतीला पाणी पुरवठा करण्यासाठी येत्या नोव्हेंबरपर्यंत कृषी पंपांना 12 तास वीज पुरवठा करण्याचे मुख्यमंत्र्यांचे निर्देश. आणि ब्राझीलमध्ये आजपासून पॅरा ऑलिम्पिक स्पर्धेला होणार सुरुवात, भारतातर्फे 17 ॲथलीट्सचा सहभाग. आणि आता पाहूया सविस्तर वृत्त. व्हिएतनामची राजधानी लाओस इथं आजपासून सुरू होणाऱ्या 2 दिवसांच्या आसियान परिषदेला उपस्थित राहण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी लाओसला रवाना झाले आहेत. देशाचं सुरक्षा हित जपण्यासाठी आणि त्याला बळकटी मिळावी यासाठी आसियान देशांसोबतची मैत्री भारतासाठी अतिशय महत्त्वाची आहे, असं पंतप्रधानांनी दौऱ्यापूर्वी सांगितलं. भारताच्या पूर्वेकडील धोरणामध्ये आसियान राष्ट्र महत्त्वाची भागीदार असून ईशान्य आशियाच्या आर्थिक विकासासाठीही त्यांची भूमिका महत्त्वपूर्ण आहे, असं ते म्हणाले. लाओसमध्ये 14वी आसियान भारत परिषद आणि 11वी पूर्ण आशिया परिषदही होणार आहे. काश्मीरमधल्या अशांततेवर तोडगा काढण्यासाठी 2 दिवसांच्या जम्मू आणि काश्मीर भेटीवर गेलेल्या सर्वपक्षीय शिष्टमंडळाची आज नवी दिल्लीत बैठक सुरू आहे. केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंह यांच्या अध्यक्षतेखाली होणाऱ्या या बैठकीत काश्मीरमधील परिस्थितीचा आढावा आणि भविष्यातील उपाययोजना यावर चर्चा होणार आहे. या बैठकीपूर्वी राजनाथ सिंह यांच्या निवासस्थानी काल रात्री एक महत्त्वपूर्ण बैठक झाली. त्याला वित्तमंत्री अरुण जेटली, भाजपाचे राष्ट्रीय अध्यक्ष अमित शहा, पंतप्रधान कार्यालयाचे जितेंद्र सिंग आणि भाजपाचे महासचिव राम माधव उपस्थित होते. दरम्यान दक्षिण काश्मीरमधल्या अनंतनाग जिल्ह्यात आंदोलनकर्ते आणि सुरक्षा दलादरम्यान नव्यानं झालेल्या संघर्षात किमान 4 व्यक्ती जखमी झाल्याचं वृत्त आहे.
काश्मीरमधल्या कुपवाडा जिल्ह्यात आज सकाळी दहशतवाद्यांनी लष्कराच्या वाहन ताफ्यावर केलेल्या हल्ल्यात 3 जवान जखमी झाले. लष्कर ए तय्यबा या दहशतवादी संघटनेनं हा हल्ला घडवून आणला. लष्कराच्या वाहन ताफ्यावर हल्ला केल्यानंतर दहशतवादी जंगलात पळून गेले. त्यांचा शोध घेण्याची मोहीम सुरू आहे. दरम्यान काश्मीरमधील अस्थिर परिस्थितीचा आढावा घेण्यासाठी लष्कर प्रमुख जनरल दलबीर सिंग सुहाग आज जम्मू काश्मीरला भेट देणार आहेत. त्यापूर्वी त्यांनी आज केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंह यांची भेट घेतली. चित्रपट हे लोकांच्या मनावर प्रभाव टाकणारं माध्यम असून जगभरात सामाजिक समानता आणण्यात चित्रपटांची भूमिका महत्त्वपूर्ण आहे. चित्रपटाच्या माध्यमातून संस्कृतीचा प्रभावी प्रसार होतो, असं प्रतिपादन माहिती आणि प्रसारण मंत्री व्यंकय्या नायडू यांनी केलं आहे. नवी दिल्ली इथं आयोजित पहिल्या ब्रिक्स चित्रपट महोत्सवाच्या समारोप सोहळ्यात ते काल बोलत होते. दहशतवाद विरोधातले संदेश प्रभावीपणे प्रसारित करण्यासाठी चित्रपट सक्षम असून या महोत्सवाद्वारे एका नवीन प्रवासाचा आरंभ झाल्याचं नायडू यांनी सांगितलं. ब्रिक्स देशांमधील सहकार्य वाढीसाठी 2 ते 6 सप्टेंबर दरम्यान या ब्रिक्स चित्रपट महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं. मुंबईवर झालेल्या 26/11च्या दहशतवादी हल्ल्यामागचा बोलविता धनी कोण हे निश्चित करून या हल्ल्यात बळी पडलेल्यांना न्याय मिळायला हवा ही अमेरिकेची इच्छा आहे, असं अमेरिकेनं स्पष्ट केलं. अमेरिकेचे उपप्रवक्ता मार्क टोनर वॉशिंग्टन इथं बातमीदारांशी बोलत होते. या हल्ल्यात अनेक अमेरिकी नागरिक बळी पडले, त्यामुळे या एकंदर प्रकरणाचा छडा लावण्यासाठी दहशतवादाचा बिमोड करण्याकरता भारत आणि पाकिस्तानसोबत गुप्तचर माहितीची देवाणघेवाण करायला अमेरिका उत्सुक आहे, असंही टोनर म्हणाले. यॉज हा त्वचा संसर्गजन्य रोग आणि धनुर्वातापासून भारत मुक्त झाला असल्याचं प्रमाणपत्र जागतिक आरोग्य संघटनेनं भारताला दिलं आहे. कोलंबो इथं सुरू असलेल्या जागतिक आरोग्य संघटनेच्या 69व्या सत्रात काल भारताला हे प्रमाणपत्र देण्यात आल्याचं केंद्रीय आरोग्यमंत्री JP Nadda यांनी सांगितलं. उष्णकटिबंधीय देशांमध्ये आढळणारा आणि ट्रिपोनेमा पार्टिन्यू या जंतूमुळे होणारा यॉज या संसर्गजन्य रोगापासून भारत मुक्त झाल्याचं संघटनेनं यावर्षी मेमध्येच घोषित केलं होतं. तसंच माता आणि अर्भकांना होणाऱ्या धनुर्वातापासूनही भारत मुक्त झाला आहे. काही दशकांपूर्वी भारतात धनुर्वाताच्या 1.5 ते 2 लाख प्रकरणांची नोंद होत असे. आता देशातल्या सर्व 675 जिल्ह्यांमध्ये हा आकडा शून्यावर पोहोचला आहे. GST अर्थात थेट सेवा आणि वस्तू कराची योग्य प्रमाणात अंमलबजावणी झाली तर या करांचे दर स्थिर राहतील, तसंच कमीही व्हायला मदत होईल, असं केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांनी म्हटलं आहे.
नवी दिल्लीत आयोजित करण्यात आलेल्या भारतीय अर्थतज्ज्ञांच्या परिषदेमध्ये त्यांनी हे मत व्यक्त केलं आहे. जीएसटी हे एक परिवर्तनाचं पाऊल ठरणार आहे. येत्या हिवाळी अधिवेशनात जीएसटी पूर्णतः पारित करण्याचा सरकारचा प्रयत्न असल्याचंही त्यांनी सांगितलं. सार्वजनिक क्षेत्रातल्या बँकेच्या स्थितीत सुधारणा आणण्याची सरकारची प्राथमिकता असेल असंही ते म्हणाले. भारताचा आर्थिक विकास दर त्याच्या क्षमतेपेक्षा कमी झाला असल्याची खंतही त्यांनी यावेळी व्यक्त केली. हवामानाचा अंदाज सांगणाऱ्या इन्सॅट 3DR या उपग्रहासोबत उड्डाण करणाऱ्या GSLV F-05 या अग्निबाणाच्या प्रक्षेपणाच्या उलट गणतीला आज सकाळी प्रारंभ झाला. उद्या दुपारी 4 वाजता श्रीहरिकोटा इथल्या सतीश धवन अवकाश केंद्रातून या अग्निबाणाचं प्रक्षेपण करण्यात येणार आहे. इस्रोच्या देखरेखीखाली हे उड्डाण होणार आहे. भारतीय बनावटीचं क्रायोजेनिक इंजिन घेऊन जाणारा हा पहिलाच अग्निबाण आहे. या उपग्रहाचं वजन 2211 किलो असून त्याचा कार्यकाळ अंदाजे 8 वर्षांचा राहणार आहे. हवामानाच्या बदलाचा अभ्यास तसंच भूपृष्ठावरील शोध आणि मदत कार्यात या उपग्रहाचा उपयोग होणार आहे. देशातल्या शेतकऱ्यांकडून मुगाची खरेदी करण्याचा निर्णय केंद्र सरकारनं घेतला असल्याचं केंद्रीय कृषी मंत्रालयानं म्हटलं आहे. तसंच महाराष्ट्र आणि कर्नाटक राज्याकडून मुगाच्या खरेदीबाबत हमी भावासंदर्भात प्रस्ताव आल्यानंतर केंद्रीय कृषी मंत्रालयानं 1 ऑक्टोबरऐवजी 1 सप्टेंबरपासूनच हमीभाव लागू करण्याचा निर्णय घेतला आहे. 2016च्या खरीप हंगामातल्या मुगाला मिळणाऱ्या प्रति क्विंटल हमीभावामध्ये 425 रुपयांची वाढ करण्यात आली आहे. या नव्या दरानुसार मुगाला 5275 प्रति क्विंटल हमीभाव मिळणार असल्याचं कृषी मंत्रालयाच्या पत्रकात म्हटलं आहे. राजस्थान, मध्य प्रदेश आणि तेलंगणा राज्यांच्या कृषी खात्यांनी मूग खरेदीसाठी प्रक्रिया पूर्ण केली असली तरी महाराष्ट्रासह अन्य राज्यांची याबाबत पूर्तता प्रक्रिया अद्याप सुरू आहे. मूग खरेदीचा प्रस्ताव अन्य राज्यांनी लवकर पाठवण्याचं आवाहनही केंद्रीय कृषी मंत्रालयानं केलं आहे. शेतकऱ्यांना शेतीला पाणी देता यावं यासाठी कृषी पंपांना नोव्हेंबरपर्यंत दिवसा 12 तास वीज पुरवठा करण्याचे निर्देश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काल दिले. कृषी पंपांना 12 तास वीज पुरवठा, वीज चोरी रोखणं या संदर्भात मंत्रालयात झालेल्या बैठकीत त्यांनी हे निर्देश दिले. राज्यात मराठवाडा आणि विदर्भासह अन्य भागात गेल्या काही दिवसांपासून पावसानं दडी मारल्यामुळे या भागातल्या पिकांना पाण्याची गरज आहे. पिकांचं नुकसान होऊ नये यासाठी वीज पुरवठ्याचं वेळापत्रक बदलण्याच्या सूचनाही मुख्यमंत्र्यांनी केल्या. पाणी उपलब्ध आहे मात्र वीज वेळेवर नसेल तर त्याचा फटका शेतीला बसेल, यामुळे दिवसा वीज उपलब्ध करून दिल्यास शेतीला फायदा होईल हे लक्षात घेऊन मुख्यमंत्र्यांनी हे निर्देश दिले आहेत. ग्रामीण भागात गावठाण आणि कृषी फीडर यांचं विलगीकरण करण्यात आलं आहे. अशा कृषी फीडरना सौर ऊर्जेद्वारे वीज पुरवठा करण्यासंदर्भातही कालच्या बैठकीत चर्चा झाली. वीज चोरी रोखण्यासाठी भरारी पथकांच्या सहाय्यानं प्रयत्न करावेत अशी सूचनाही मुख्यमंत्र्यांनी केली आहे.
देशातले 100 पाणीपुरवठा प्रकल्प पूर्ण करण्यासाठी नाबार्ड येत्या 4 वर्षात 77,000 कोटी रुपयांचं अर्थसहाय्य उभारणार असल्याची घोषणा केंद्रीय जलसंपदा मंत्री उमा भारती यांनी केली आहे. दुष्काळग्रस्त भागातल्या 56 प्रकल्पांचाही प्रधानमंत्री कृषी सिंचन या योजनेत समावेश करण्यात येणार आहे. नवी दिल्लीत काल केंद्र सरकार आणि नाबार्ड यांच्यामध्ये सिंचन प्रकल्पासंदर्भात सामंजस्य करार झाला, त्यावेळी त्यांनी ही घोषणा केली. यावर्षी जलस्रोत विभाग आणि नाबार्ड मिळून दीर्घकालीन पाणी प्रकल्पासाठी 20,000 कोटी रुपये उभारणार असल्याचंही त्यांनी सांगितलं. राज्य पाणीपुरवठा प्रकल्पाला निधी उभारण्यात अडचणी आल्यास नाबार्डच्या माध्यमातून 57,000 कोटी अर्थसहाय्य उभारलं जाईल, अशी माहिती अधिकाऱ्यांनी दिली. देशातल्या एकूण प्रकल्पांपैकी महाराष्ट्रातील 26, मध्य प्रदेश 14 आणि तेलंगणातले 11 सिंचन प्रकल्प पूर्ण करण्यात येणार आहेत. या कार्यक्रमाला जलस्रोत मंत्री संजीव बलियान, नीती आयोगाचे उपाध्यक्ष अरविंद पंगारिया तसंच राज्याचे जलपुरवठा मंत्री गिरीश महाजन आणि इतर राज्यातले मंत्रीही उपस्थित होते. पिंजरा पद्धतीनं मत्स्य संवर्धनाच्या म्हणजेच केज कल्चर प्रणालीच्या माध्यमातून सुमारे 1 लाख रोजगाराच्या संधी उपलब्ध होणार आहेत. त्या माध्यमातून राज्याला मत्स्य व्यवसायात अव्वल स्थानी नेण्यासाठी सरकार प्रयत्नशील आहे, असं प्रतिपादन पशुसंवर्धन, दुग्ध व्यवसाय विकास आणि मत्स्य व्यवसाय विकास मंत्री महादेव जानकर यांनी काल मुंबईत केलं. तारापोरवाला मत्स्यालयात आयोजित पत्रकार परिषदेत जानकर बोलत होते. यावेळी राज्यमंत्री अर्जुन खोतकर, विभागाचे सचिव विजय कुमार उपस्थित होते. केज कल्चरच्या माध्यमातून शेतकऱ्यांचं उत्पन्न वाढवण्याचा प्रमुख उद्देश असून या माध्यमातून रोजगाराच्या मुबलक संधी उपलब्ध होतील. देशात आंध्र प्रदेश मत्स्य व्यवसायात अव्वल स्थानावर असून महाराष्ट्र चौथ्या स्थानावर आहे. येत्या काळात महाराष्ट्राला मत्स्य व्यवसायात अव्वल क्रमांकावर आणण्यासाठी प्रयत्नशील राहणार असल्याचं जानकर यांनी यावेळी सांगितलं. केज कल्चर प्रणाली छत्तीसगड आणि झारखंड या राज्यांमध्ये यशस्वीपणे राबवण्यात आली आहे. याच धर्तीवर महाराष्ट्रातही ही योजना राबवण्यात येणार आहे, असंही ते म्हणाले. अरबी समुद्रात उभारण्यात येणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रस्तावित स्मारकामुळे मच्छीमार व्यवसाय आणि रोजगारावर कोणताही परिणाम होणार नसल्याचं जानकर यांनी यावेळी स्पष्ट केलं. शेतकऱ्यांसाठी वरदान ठरलेल्या पालकमंत्री पांदण रस्ते अभियानाचा आढावा काल अमरावती जिल्ह्याचे पालकमंत्री प्रवीण पोटे यांच्या उपस्थितीत घेण्यात आला. या बैठकीला जिल्हाधिकारी किरण गित्ते, सर्व तहसीलदार उपस्थित होते. लोकसहभागातून भातुकली तालुक्यामध्ये रस्त्यांचं तर तिवसा, धामणगाव रेल्वे, अचलपूर, दर्यापूर आदी तालुक्यांमध्ये 50हून अधिक पांदण रस्त्यांचं काम झालं असल्याची माहिती यावेळी देण्यात आली. लोकसहभागातून जिल्ह्यात आतापर्यंत 370 पांदण रस्त्यांचं काम झालं असून त्याची लांबी 475 किलोमीटर असून त्यासाठी 193 लक्ष रुपये खर्च झाला आहे. जिल्ह्यात सौर पंप वीज जोडणीसाठी शासनाकडून 35,000 रुपये अनुदान दिलं जात आहे, म्हणून शेतकऱ्यांनी सौर पंप योजनेचा लाभ घ्यावा आणि याबाबत जनजागृती करण्याचे निर्देश प्रवीण पोटे यांनी यावेळी दिले.
हिंगोली इथल्या निजामकालीन मुख्य टपाल कार्यालयाची दुर्दशा झाल्यानं नागरिक आणि अधिकारी गेल्या काही वर्षांपासून त्रस्त झाले होते. त्यांची ही गैरसोय येत्या 8 महिन्यात दूर होणार असून 2 मजली टपाल कार्यालय उभारण्यात येणार असल्याचं खासदार राजीव सातव यांनी सांगितलं. हिंगोली इथं काल सातव यांच्या हस्ते या कार्यालयाचं भूमिपूजन झालं, त्यावेळी ते बोलत होते. टपाल कार्यालयाच्या इमारतीच्या बांधणीसाठी 69 लाख रुपयांचा खर्च होणार असून यामध्ये निधीची कमतरता पडली तर खासदार निधीतून मदत पुरवली जाईल असं सातव यांनी स्पष्ट केलं. मराठवाड्यात माहूर आणि हिंगोली या दोन्ही ठिकाणी टपाल कार्यालयाच्या सुसज्ज इमारती उभ्या राहत असून गाव पातळीपर्यंत पोस्टाच्या बँकिंग व्यवहारात नजीकच्या काळात सुरुवात होत असल्यानं पोस्टाचं महत्त्व अनन्यसाधारण राहणार असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. नागपूर सुधार प्रन्यास अर्थात NITमध्ये 30 वर्षांच्या स्थायी पट्ट्यावर वाटप केलेल्या भूखंड गाळे आणि दुकानांचं नोंदणीकृत दस्तावेजाच्या आधारे नामांतर करण्याची प्रक्रिया बंद करण्यात आल्याची माहिती NITचे अध्यक्ष दीपक म्हैसेकर यांनी दिली आहे. नागपुरातल्या NITमध्ये आयोजित पत्रकार परिषदेत ते काल बोलत होते. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नागपूर सुधार प्रन्यासच्या कामामध्ये सुधारणा करण्याबाबत घेतलेल्या पुढाकारानुसार हा निर्णय घेतल्याचं ते म्हणाले. यापुढे प्रन्यासमध्ये कुठलीही परवानगी अथवा माहिती देण्यासाठी प्रतिज्ञापत्र द्यावं लागणार नाही. तसंच भूखंड खरेदी विक्री करताना घ्यावी लागणारा NITचा ना हरकत दाखला पद्धत बंद करण्यात आली असल्याचंही म्हैसेकर यांनी सांगितलं. शासनाच्या भूमापन कार्यालयाच्या मालमत्ता पत्रकातल्या अद्ययावत फेरफार नोंदीनुसार NIT कार्यालयात भाडेपट्टा रजिस्टरमध्ये नोंद घेण्याची प्रक्रिया सुरू करण्यात आल्याचंही त्यांनी स्पष्ट केलं. मराठी भाषेचं विद्यापीठ विनासायास आणि कोणत्याही अडथळ्याविना झालं पाहिजे. हे विद्यापीठ सरकारच्या ताब्यात न ठेवता स्वायत्त असावं अशी मागणी पुण्यात महाराष्ट्र कला प्रसारिणीतर्फे आयोजित मराठी विज्ञान परिषद आणि जनचर्चा या परिसंवादात साहित्यिकांनी केली. काल झालेल्या या परिसंवादामध्ये संमेलनाध्यक्ष श्रीपाल सबनीस, महामंडळाचे अध्यक्ष श्रीपाद जोशी, लेखक हरी नरके, साहित्यिक नागनाथ कोत्तापल्ले आदी मान्यवर उपस्थित होते. गेल्या काही वर्षांपासून राज्यात मराठी विद्यापीठाची मागणी होत आहे, पण साहित्य संमेलनात यावर केवळ ठराव आणि चर्चाच होते. याबाबत सरकारकडे पाठपुरावा केला जात नाही. राज्यात मराठी भाषेसाठी अनेक संस्था सरकारनं स्थापन केल्या, पण या भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळवण्यात अद्यापही यश आलं नसल्याचा सूर या परिसंवादात उमटला.
लोकशाही महाराष्ट्रात रुजण्याच्या दृष्टीनं आणि भारतीय लोकशाही समृद्ध करण्याच्या दृष्टीनं मातृभाषेचं महाराष्ट्रातलं विद्यापीठ, प्रस्तावित विद्यापीठ हे विनाविलंब ताबडतोब निर्माण झालं पाहिजे. ही माझी व्यक्तिशःही मांडणी आणि अनेक लोकांची ती मागणी आहे. हे विद्यापीठ पारंपरिक विद्यापीठाप्रमाणे असता कामा नये. या विद्यापीठामध्ये ज्ञानभाषेचाही अवलंब व्हावा.
राज्यातल्या कारागृहाच्या कामकाजात गती आणि पारदर्शकता निर्माण करण्याकरता नव्यानं विकसित करण्यात आलेल्या प्रिझम सॉफ्टवेअरच्या माध्यमातून वाशिम जिल्ह्यातील ब्रिटिशकालीन कारागृहाचं कामकाज पूर्णतः ऑनलाईन झालं आहे. यामुळे एकाच वेळी अनेक ठिकाणी घ्याव्या लागणाऱ्या नोंदी, कागदपत्रांच्या पूर्ततेकरता लागणारा वेळ आणि मनुष्यबळाचा वापर कमी होऊन कामकाजाला वेग येणार आहे. या सर्व सुविधांमुळे आरोपी आणि गुन्हेगारांची सर्वंकष माहिती संकलित करून ठेवणं सहज शक्य झालं असून व्हिडिओ कॉन्फरन्सिंगच्या सुविधेमुळे पोलीस आणि न्यायालय प्रशासनावरचा ताण बऱ्याच प्रमाणात कमी झाला असून पेपरलेस अर्थात कागदमुक्त कामकाजाकडे या कारागृहाची वाटचाल सुरू आहे.
प्रिझम सॉफ्टवेअरमुळे निश्चितच कामामध्ये गतिमानता आलेली आहे. शिवाय ज्या नोंदी आणि पुस्तकांवर घ्याव्या लागत होत्या त्या आता घ्यायची आवश्यकता नाही आणि याच्यामुळं एकंदरीतच सर्व गुन्हेगारीवर नियंत्रण राहण्यास या सॉफ्टवेअरची मदत होणार आहे. फक्त एका क्लिकवर आरोपीची संपूर्ण माहिती आपल्याला त्याद्वारे ऑनलाईनच मिळणार आहे. त्यामुळे निश्चितच स्वरूपानं हा एक चांगला उपक्रम आहे.
सांगली जिल्ह्यातल्या तासगाव गणेशाच्या 237व्या रथोत्सवाला भाविकांनी गर्दी केली होती. 7 मजली हेमाडपंथी मंदिरातील गणेश मूर्ती ही उजव्या सोंडेची असल्यानं भाविक त्याच्या दर्शनासाठी येत असतात. दाक्षिणात्य पद्धतीचं हे एकमेव मंदिर या भागात आहे. 7 मजली गोपूर आणि 30 फूट उंचीचा 3 मजली लाकडी रथ या उत्सवाचं वैशिष्ट्य असल्यानं दरवर्षी ही रथयात्रा पाहण्यासाठी भाविक मोठ्या प्रमाणात गर्दी करतात. दरम्यान गोटखिंडी गावातील मशिदीत गणेश मूर्तीची स्थापना करण्यात आली आहे. गेली 26 वर्ष हिंदू मुस्लिम बांधव एकत्र येऊन हा सण साजरा करत आहेत. 2012मध्ये झालेल्या लंडन ऑलिम्पिकमध्ये कुस्ती प्रकारात कांस्यपदक मिळवलेला भारतीय मल्ल योगेश्वर दत्त याचं कांस्यपदक सुवर्णपदकात बदलणार नसल्याचं जागतिक कुस्ती महासंघानं स्पष्ट केलं आहे. लंडन ऑलिम्पिकमध्ये कुस्तीच्या 60 किलो वजनी गटात झालेल्या स्पर्धेत सुवर्णपदक विजेता अझरबैजानचा तोगरुल आसग्राव हा उत्तेजक द्रव्य चाचणीत दोषी आढळला नसल्यामुळे महासंघानं हा निर्णय घेतला आहे. तोगरुल आसग्राव हा उत्तेजक द्रव्य चाचणीत दोषी आढळल्याच्या बातम्या काही दिवसांपूर्वी माध्यमांमधून येत होत्या. या स्पर्धेतला रजत पदक विजेता रूसचा बेसलिक खुदको हा उत्तेजक द्रव्य चाचणीत दोषी आढळल्यामुळे त्याचं रौप्य पदक काढून घेऊन ते योगेश्वर दत्तला घोषित करण्यात आलं आहे. अमेरिकी खुल्या टेनिस स्पर्धेत महिला दुहेरीत भारताची सानिया मिर्झा आणि झेकोस्लोवाकियाची बार्बरा स्ट्रेकोवा या जोडीचं आव्हान संपुष्टात आलं आहे. उपांत्यपूर्व फेरीच्या कालच्या सामन्यात त्यांना कॅरोलिन गार्सिया आणि ख्रिस्तिना माल्देनोविक या जोडीकडून 7-6, 7-3, 6-1 असा पराभव पत्करावा लागला. पुरुष एकेरीत फ्रान्सचा लुकास पौली याचा 6-4, 6-3, 6-3 असा पराभव करत 10वा मानांकित गेल मॉनफिल्स यानं उपांत्य फेरीत प्रवेश केला आहे. त्याचा सामना आता नोवाक जोकोविचसोबत होणार आहे.
2016च्या पॅरा ऑलिम्पिकला ब्राझीलमध्ये रिओ इथं आजपासून सुरुवात होत आहे. या स्पर्धेत जगभरातून तब्बल 4350 स्पर्धक सहभागी होणार आहेत. 160 देशांमधील हे स्पर्धक 22 विविध क्रीडा प्रकारांमध्ये सामील होतील. यामध्ये 1650 महिला स्पर्धकांचा समावेश आहे. भारतातर्फे या स्पर्धेत 17 ॲथलीट सहभागी होणार आहेत. गेल्या महिन्यात झालेल्या ऑलिम्पिक स्पर्धेतील विजयी खेळाडूंप्रमाणेच याही स्पर्धेतल्या विजेत्यांना रोख पुरस्कार देण्याची घोषणा क्रीडा मंत्रालयानं केली आहे. 18 सप्टेंबरला स्पर्धेचा समारोप होणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सर्व स्पर्धकांना शुभेच्छा दिल्या आहेत. हवामान. कोकणात बहुतांश ठिकाणी तर मध्य महाराष्ट्र आणि विदर्भात तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे. याच काळात मराठवाड्यातलं हवामान प्रामुख्यानं कोरडं राहील असा हवामान खात्याचा अंदाज आहे. आणि शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा. भारत आसियान परिषदेला उपस्थित राहण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी लाओसला रवाना. जम्मू काश्मीरमधल्या परिस्थितीविषयी चर्चा करण्यासाठी सर्वपक्षीय शिष्टमंडळाची आज पुन्हा बैठक. मुंबईतल्या 26/11च्या दहशतवादी हल्ल्याला पाठबळ देणाऱ्यांचा चेहरा उघड होणं आवश्यक असल्याची अमेरिकेची भूमिका. थेट वस्तू आणि सेवा कराचे दर कमी होण्याची शक्यता केंद्रीय वित्तमंत्र्यांकडून व्यक्त. मुगासाठीच्या हमीभावात 425 रुपयांची वाढ. ऑक्टोबरऐवजी 1 सप्टेंबरपासूनच हमीभाव देण्याचा केंद्र सरकारचा निर्णय. शेतीला पाणीपुरवठा करण्यासाठी येत्या नोव्हेंबरपर्यंत कृषी पंपांना 12 तास वीज पुरवठा करण्याचे मुख्यमंत्र्यांचे निर्देश. आणि ब्राझीलमध्ये आजपासून पॅरा ऑलिम्पिक स्पर्धेला होणार सुरुवात. भारतातर्फे 17 ॲथलीट्सचा सहभाग. आणि याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी 2:30 वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.